नमस्कार, Thakur ke Bindaas बोलमध्ये मी आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो आणि आज मी या व्हिडिओमार्फत आपणाला अशा एका महोत्सवाची माहिती देणार आहे जो काल यशवंतराव नाट्य मंदिर माटुंगा येथे आयोजित करण्यात आला होता. हा होता स्वामीराज प्रकाशन आयोजित एकल नाट्य महोत्सव. मंगळवार 7 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजल्यापासून अख्खा महोत्सव सुरू होता आणि ह्यामध्ये जे स्पर्धक होते ते एक से बढ़कर एक होते. आणि मुळात यामध्ये जे मान्यवर खास उपस्थिती होते त्यांची, ते होते प्राध्यापक वामन केंद्रे, ज्येष्ठ नाट्य दिग्दर्शक, प्रशांत दामले, अशोक बागवेजी ज्येष्ठ कवी गीतकार, चंद्रकांत कुलकर्णी ज्येष्ठ नाट्य दिग्दर्शक, सुशांत शेलार अभिनेता आणि मंगेश सातपुते यंग युथ डिरेक्टर. ह्यामध्ये मुळात बघायला जर गेलं तर ज्यांना सन्मान करण्यात आला, ज्यांचं अभिनंदन करण्यात आलं ते होते अस्वाद पुरस्कार स्वर्गीय सुभाष घोरपडे स्मृती सेवाव्रत पुरस्कार श्री रघुनाथ भास्कर कदम यांना देण्यात आला. त्याचबरोबर स्वर्गीय अभिनेता अतुल परचुरे स्मृती रंगसेवा पुरस्कार हा श्री दत्ता रामचंद्र पाटील यांना देण्यात आला. स्वर्गीय ज्योतिराम कदम स्मृती धुळाक्षर पुरस्कार हा रविकिरण मंडळ करिडोळ यांना देण्यात आला. प्रबोधन प्रयोगघर पुरस्कृत प्रयोगघर पुरस्कार वसंत आचरेकर सांस्कृतिक प्रतिष्ठान कणकवली यांना देण्यात आला. ह्याचबरोबर ह्या एकल नाट्य महोत्सवामध्ये मुंबईतून हंसा वाडकर यांच्या सांगते ऐका या आत्मचरित्रापासून प्रेरणा घेऊन त्यांच्या जीवन प्रवास आणि संघर्ष यांचे चित्रण या एकल नाट्यात दाखवण्यात आलं आणि त्यात कलाकार होत्या मानसी कुलकर्णी. सांगते ऐका याचे प्रयोग जिथे कुठे असतील अवश्य जाऊन बघा आणि याचे जर प्रयोग तुम्हाला कुठे लावायचे असेल, आयोजित करायचे असतील तर नक्कीच यांना संपर्क साधा. अप्रतिम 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 परफॉर्मन्स मानसी कुलकर्णी यांनी जबरदस्त केलेला आहे. हे एकल नाट्य जे आहे हे जबरदस्त याची बांधणी आहे. खूप काही शिकण्यासारखं आहे, खूप काही अनुभवण्यासारखं आहे, खूप काही बघण्यासारखं आहे आणि खूप काही समजण्यासारखं आहे. एका कलावंतींचं आयुष्य हे कसं होतं, हंसा वाडकर यांचा जीवन प्रवास कसा होता हे जर बघायचं असेल तर सांगते ऐका हे नक्कीच बघा. जिथे प्रयोग असेल अवश्य जाऊन बघा, पैसा वसूल होणार. Thakur ke Bindaas बोलमधून मी बिंदास सांगतो, तुमचे पैसे वसूल होतील. आणि परफॉर्मन्स मानसी कुलकर्णी लाजवाब लाजवाब.
किती बारीक बारीक काम दिग्दर्शक आपल्या कलाकारांकडून करून घेतो हे आपल्याला सगळ्याच एकल नाट्यांमधून बघायला मिळतं मुळात. आणि त्याच सांगते ऐकामध्ये मानसी कुलकर्णी यांनी जो अभिनय केला आहे, परफॉर्मन्स केला आहे, लाजवाब, अवश्य बघा. त्यानंतर लिंग अपेक्षा, जेंडर एक्सपेक्टेशन म्हणजे शक्तिमानाने स्कर्ट का घातलाय हे एक एकल नाट्य झालं. त्यानंतर नली यात्रा, स्टोर रूमचं काय झालं, the decision, डम आणि इतर. तर हे जे नाट्यप्रयोग झाले हे जबरदस्त होते. ते नाट्यप्रयोग कसे झाले, काय झालं ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो. चला बघूया, आपण जाऊया बघा. म्हणजे तुम्ही जरी आला ना तर तुम्ही काय मिस केलंय हे तुम्हाला कळेल. यापुढे जेव्हा ही जी संस्था आहे स्वामीराज प्रकाशन हे जेव्हा पुन्हा नकल नाट्य महोत्सव ठेवतील तेव्हा अवश्य त्याला हजेरी लावा, कारण खूप मेहनतीचं काम आहे आणि खूप छान छान एकल नाट्य आपल्याला बघायला मिळतात. क्लास आहेत, क्लास आहेत, क्लास आहेत.
आपल्या जीवनातल्या दुःखाकडे आपणच बघणं सोपं नसतं, पण तरी मी ते दिव्य केलंय. खरं म्हणजे मला हे सगळं सांगायचं नव्हतं.
नाही चिंता त्यांची तिन्ही सांजा पातुरा.
आडगावकर आडनाव लावू नकोस, मला काय वाटेल म्हणायचं. कलावंतिणीच्या घरातील स्त्रीनं किंवा पुरुषानं लग्न करणं हे त्या वेळच्या परंपरेच्या विरुद्ध होतं, पण तरी सुद्धा आमच्या आजोबांनी लग्न केलं आणि ही परंपरा मोडली. हो, पण
दुसरी अशी, चाक फिरवा, पायडल मारा, करंगळी, अनामिका, मधलं बोट, पहिलं बोट, हा अंगठा झाला की झाला हात मोजा तयार. काय धागा संपला, बदला बॉबिन, फिरवा चाक, मारा पायडल. पहिली शिलाई अशी. आई गो, माझी बोट, माझी बोट गेली सुई खाली. आ, वाचवा, काढा काढा इथून माझी बोट.
गेली. आता मी शिवणकाम कसं करू? साहेब रागवतील ना. सुसू करतोस. आता अजून रात्री 3 वाजता चड्डी बदलली तुझी. हं? मला आधीच उशीर झालाय आणि त्यात तुझं असं हे. चला लवकर लवकर जाऊया. जरा कुठे उशीर झाला की त्या पाळणाघरातही घेत नाहीत मेले लवकर. ती
नॉस्टॅल्जिक वातावरण तयार झालं ना. खरं तर ना मी अशी फक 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 करतच एंट्री घेणार होते, पण म्हटलं नको. तर शाळेत असताना मी अशी होते, लहान वय असताना ते मला कळत नसतं आपल्याला, पण नाही मला आवडायचं कारण.
तिथे पाऊल टाकणं मला शक्यच नव्हतं. पहिली गाठ बाईपणाची, जन्मानच दिलेली. दुसरी संसाराच्या आशेनं मनोगशी बांधलेली माझ्या एकतर्फी प्रेमाची. तिसरी मी नाकारलेल्या आईपणाची. आणि चौथी स्वतःच रक्ताचं बाळ नाकारून पण पदरी आलेल्या या साऱ्या बायांच्या आईपणाची. आणि या समद्या धाग्यांची एक छानशी गोधडी शिवावी, म्हणजे काट्याची यात्रा चालून चालून माझ्या आईसारख्या भेगा पडलेल्या सुरकुतलेल्या पायांना हक्कानं मायेनं विसावा घेता येईल.
घालून पायाच्या अंगठ्यानं जमीन टोकरायची, मग देणार हे रूम. हे नवीन आहे. हॅलो, हा रूम नंबर 300. काहीतरी हलकं, दाल राईस चालेल. हा.
कृपया आपण संकेत खेडकर यांना हे सन्मान चिन्ह स्वामीराज प्रकाशनातर्फे आणि तुमच्यातर्फे प्रदान करावं. आणि स्वामीराज प्रकाशित पुस्तकांची भेट बळीराम राणे या टीमला सुपूर्द करतायत. लाभलेत त्यातले आपले सुनीलजी चव्हाण यांना स्वामीराज प्रकाशनातर्फे ही छोटीशी भेट.
सन्मान करावा.
त्यांना अभिवादन करायचं आहे. त्याचबरोबर
सगळे
तुमच्या उत्साह वाढवण्यासाठी
प्रयोग.
तसं नाट्यगृह आहे. त्यामुळे परत एक एकल नाट्य सादरीकरण भाषणांच्या रूपात नको आहे.
सन्मान चिन्ह देऊन, स्मृतिचिन्ह देऊन. राणे सर, आपण तुम्ही इकडे.
ह्यातली प्रत्येक जी नाटकं आहेत ती तुम्ही कुठेही आयोजित करू शकता. म्हणजे गणेशोत्सवात किंवा तुमच्या टेरेसवर किंवा तुमच्या छोट्याशा कॉलनीमध्ये पण याचे प्रयोग होऊ शकतात. एवढे जबरदस्त आणि एवढ्या साधेपणाने याची बांधणी केलेली आहे. तर ह्या कलाकारांना किंवा ह्या प्रोडक्शन्सला तुमची मदत होईल आणि तुम्ही हे प्रयोग अवश्य लावा. सगळेच प्रयोग जबरदस्त आहेत आणि छोटेखानी तुम्ही हे काय प्रोग्राम्स करू शकता. तर Thakur ke Bindaas बोलमध्ये मी इथेच थांबतो. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.